नमस्कार, आपण पाहताय Sangli News. विट्यातील मध्यवर्ती सराफ पेठेमध्ये झाली जबरी चोरी. मोबाईल शॉपी फोडून महागडे मोबाईल केले लंपास. विटा शहरातून अजून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. विट्यातील सर्वात महत्त्वाचे आणि मुख्य बाजारपेठ असणाऱ्या सराफ पेठेमध्ये काल रात्री जबरी चोरी झाली आहे. यामध्ये SK mobile shoppe या दुकानातून जवळपास 5 लाखाच्या पुढे मुद्देमाल चोरीस गेला आहे. सराफ पेठेमध्ये हे सर्व चोरीचे प्रकरण घडल्याने एकच चर्चा संपूर्ण विटा शहरामध्ये सुरू आहे. कालच रात्री विटा शहरामध्ये खुनाची घटना ताजी असताना ही जबरी चोरी झाल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. काल रात्री खुनाच्या तपासामध्ये सर्व पोलीस यंत्रणा लागली असताना सराफ पेठेमध्ये चोरांनी धुडगूस घातला आहे. मिळालेल्या माहितीनुसार दोन चोर काल रात्री या मोबाईल शॉपीसह अजून दोन ठिकाणी चोरीचा प्रयत्न करत होते, परंतु तो अयशस्वी झाला. परंतु सचिन काळे यांच्या मालकीच्या SK mobile हे दुकान त्यांनी फोडले. चोरांनी शटरचे कुलूप तोडून जबरी चोरी केल्याचे निष्पन्न झाले आहे. या चोरी झालेल्या मालामध्ये विविध कंपन्यांचे महागडे मोबाईल असल्याचे बोलले जात आहे. विटा पोलिसांनी तातडीने त्या ठिकाणी येऊन घडलेल्या चोरीची सर्व माहिती घेऊन पुढील तपास सुरू केला आहे. विटा पोलिसांच्या पुढे या चोरांनी एक आव्हान उभे केले आहे, यातून हे दिसून येत आहे. कारण विटा पोलीस ठाण्यातील कर्मचारी हे आपल्या योग्य तपास आणि गुन्हा उघडकीस आणण्यासाठी प्रसिद्ध आहेत. परंतु काल रात्री मध्यवर्ती व प्रसिद्ध अशा सराफ पेठेमध्ये हा जबरी चोरीचा प्रकार घडल्याने एकच खळबळ संपूर्ण विटा शहर आणि सांगली जिल्ह्यामध्ये उडाली आहे. सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.